हल्ली अशा सुंदर सुंदर लेस मिळायला लागलेल्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर आजचा हा व्हिडिओ जो आहे तो नवरात्रीबद्दलचाच आहे बरं का. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी जे आपण घटस्थापना करतो देवी आईची, तर ते ठेवण्यासाठी माझं जे मी बनवलेलं मंदिर होतं छोटंसं अशा प्रकारचं आहे, तर त्याला कशा प्रकारे डेकोरेट केलेलं आहे. त्याचप्रमाणे पैशाचा गल्ला आहे आणि दिवा लावण्यासाठी सुद्धा माझं छोटंसं देवघर आहे ते, आणि त्याचबरोबर मूर्ती वगैरे ठेवण्यासाठी छोटंसं देवघर, अशा बऱ्याचशा गोष्टी मी डेकोरेट केलेल्या आहे. तर त्या कशा पद्धतीने केलेल्या आहेत तर चला बघूया. तर बघू शकता अशा प्रकारचं जे चौकट आहे, तर तुम्ही आधी बघितलं असेल मी त्याच्यासाठी काय काय वस्तू घेतलेल्या आहेत. तर आपल्याला नेहमीप्रमाणे अशा प्रकारच्या वस्तूच लागत असतात. तर फोम घेतलेला आहे आणि ही लेस आहे, तर ही थोडी ब्रॉड आहे आणि सिल्कचं कापड आहे आणि त्याला टिकल्या आहेत. हा वेल्वेटचं कापड आहे. अगदी हे पीस मिळतं आपल्याला 50-60 रुपयापर्यंत बाजारामध्ये. तर अशा प्रकारचं प्लेन कलरमध्ये घेतलेलं आहे आणि मार्केटमध्ये आता विविध प्रकारच्या अशा लेस मिळायला लागलेल्या आहेत. तर आपण अशा लेस घेऊन ठेवायच्या, कारण काय असतं, ज्यावेळेस आपल्याला एखादी वस्तू बनवायची असली का आपल्या घरामध्ये त्या सहज उपलब्ध होतात आणि आपण हव्या त्या गोष्टी डेकोरेट करू शकतो. तर माझं तसंच आहे. तर मी ह्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या बऱ्याच महिन्यांपूर्वी आणलेल्या होत्या आणि आता थोडंफार काही लागलं किरकोळ तर ते आणून ठेवत असते. तर आता ह्यांचाच उपयोग करून मी ज्या काही वस्तू आहेत त्या डेकोरेट करणार आहे. तर मेन काय आहे, कापड आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल चौरंग वगैरे, त्यातील थोडंसं कापड उरलेलं आहे आणि आणखी एक पीस आहे. तर खालची जी बाजू आहे चौकोनी, तर याला मला कापड लावायचं आहे. तर सुरुवातीला अशा प्रकारे मेजरमेंट घेऊन घेतलं. तर या खाली लावण्यासाठी मी फोमचा वापर करते शक्यतो, कारण काय आहे, ज्यावेळेस आपण फोम लावतो तर हा कापड थोडा लूज असतो, तर अगदी चांगल्या प्रकारे तो बसतो. आणि तुम्ही जर फोम लावलं नाही आणि असंच जर लावलं तर ते बरोबर दिसत नाही. तर आपण ज्यावेळेस साड्या विकत घेतो, साड्यांमध्ये सुद्धा बरेचसे फोम निघतात, तर आपण ते फेकून न देता ते असू द्यावे आणि अशा वेळेस आपण ते वापरू शकतो. तर चारही कोपऱ्यांना, चारही बाजूंना मी ती लेस लावून घेतलेली आहे. प्रत्येक जी दांडी आहे, दांडीच्या चहूबाजूंनी मी लेस लावलेली आहे. खाली बघू शकता अशा प्रकारे चौकोनी वेल्वेटचं कापड लावलेलं आहे आणि त्याला आता मी बारीक ही लेस वापरणार आहे. अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे आणि पुढच्या जी बाजू आहे त्यालासुद्धा रेड कलरची बारीक लेस लावलेली आहे.
तर हे चारही बाजूने अगदी सुंदर झालेलं आहे. काय मागच्या वर्षी मी काय केलं, याला कलर केला होता गोल्डन कलर, पण ज्यांच्याकडून मी बनवून घेतलं होतं ना त्यांनी याची एवढी फिनिशिंग पाहिजे तेवढी बरोबर नव्हती केली. तर ते दिसायला थोडंसं म्हणजे कलर देऊनसुद्धा बरोबर नाही वाटायचं मला. म्हटलं चला आपण आता याला अशा पद्धतीने डेकोरेट करूया. तुम्ही मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल, हरतालिकेचा व्हिडिओसुद्धा मी बनवला होता. फुलोरं लावण्यासाठी सुद्धा याचा उपयोग छान प्रकारे होतो आणि आता आपण घटस्थापना करू तेव्हा माळी लावण्यासाठी सुद्धा अगदी छान प्रकारे उपयोग होतो. वरच्या बाजूला अशा प्रकारे त्यांनी तयार केलेला आहे चौकोनी चौकोनी. यामध्ये आपण कलशस्थापना करून मस्त वेगवेगळ्या माळी लावू शकतो. आणि ज्यावेळेस मी घटस्थापना करेल तेव्हा थोडंफार याच्यात अजून बदल करेलच, कारण मला डेकोरेट करायला खूप आवडतं. तर हे झाली एक फ्रेम तयार, ती म्हणजे घटस्थापनेकरिता. तर छोटासा मी तुम्हाला पाट दाखवला होता, पाट ठेवूनसुद्धा वॉर्निशसुद्धा आपण मारू शकतो, परंतु याला मी हार्डनर आणि रेक्झिन याचा वापर करून सगळं काही स्टिक केलेलं आहे. तर मी हे बऱ्याचदा धुतलेलंसुद्धा आहे, त्यानंतरसुद्धा खराब झालं नव्हतं. पण म्हटलं आता खालची जी बाजू आहे त्याला आपण अशा प्रकारे कापड लावूया, तर आपल्याला सहज ते पूजेकरता वापरता येईल. त्यानंतर आता हे देवांचं जवळ मी नेहमी दिवा ठेवण्यासाठी छोटंसं देवघर, मला वाटतं 2-1 वर्ष झालं असेल तेव्हा घेतलं होतं आणि पितळेचं आहे. त्याला नंतर मी कलर केला होता गोल्डन, पण आता मला म्हटलं चला आपण याला थोडं वेगळ्या प्रकारे डेकोरेट करूया. तर जास्त करून मी रेड कलरची थीम ठेवलेली आहे देवघरामध्ये. तर अशा प्रकारे मी ॲक्रेलिक कलर दिलेला आहे रेड कलरचा.
आता मात्र इथे थोडी वेगळी पद्धत वापरलेली आहे, कारण हे जे आहे दिवा ठेवण्याचं स्टँड आहे, तर याला मला अशा प्रकारे काढण्यासाठीचं आसन बनवायचं होतं. तर मी जी फोम सीट आहे ती कडकमध्ये प्लॅस्टिकची मिळते ना ती टाकलेली आहे. आपल्याला बऱ्याच वस्तूंमध्ये तीसुद्धा मिळून जाते. आणि त्याच्यानंतर पूर्ण बाजूनी अशा प्रकारे लेस लावून डेकोरेट केलेला आहे. त्याच्या बाजूला छोटीशी रिंग आहे, त्यालासुद्धा मी गोल्डन कलरची लेस लावली आणि त्या ठिकाणी छोटंसं हे लटकन लावून दिलेलं आहे गोल्डन कलरमध्ये. आता पुढील वस्तू बघूया. तर पैसे ठेवण्याचा हा स्टीलचा मी डब्बा घेतलेला आहे. याला आपण कुलूपसुद्धा लावू शकतो. ज्याप्रमाणे कोठी असते ना तसा हा छोटासा डब्बा आहे. आणि हे जे पैसे आहेत ना, ज्यावेळेस आपण पूजापाठ करतो ना तर आपण त्या ठिकाणी आपल्याकडून काही एखादी वस्तू कमी झाली म्हणून आपण दक्षिणा ठेवत असतो. ती दक्षिणा मी अशा प्रकारे या डब्यामध्ये जमा करत असते. तर याला आता मला कोणतं कापड लावायचं हा खरं प्रश्नच पडलेला होता. रेड कापड लावायचं का वेगळं काहीतरी, तर मी तो ग्रीन काढला होता, पण तो न लावता मी अशा प्रकारचा हा रेड लावलेला आहे. याला थोडंफार वर्क आहे आणि खालची बाजू जी आहे थोडी खोल असते कोठीची, तर त्या ठिकाणी अशा प्रकारे फोम सीट लावली म्हणून खालची बाजू एकदम प्लेनसारखी येईल. आणि सुरुवातीला अशा प्रकारे वेल्वेटचं कापड चौकोनी लावून घेतलं होतं जास्त घेऊन, आणि त्याच्यानंतर बाजूची जी पट्टी आहे ती तयार केली, त्याच्यानंतर वरची केली आणि परत बाजूला पूर्ण लेस लावली आणि कडी जी आहे त्या ठिकाणीसुद्धा अशा प्रकारे ग्लू लावून लेस लावून घेतलेली आहे, जेणेकरून दिसायला अगदी सुंदर तयार झालेली आहे. तर गोटा लेसचा वापर केलेला आहे, बऱ्याचशा गोष्टींचा केलेला आहे. आणि धरण्यासाठी अशा प्रकारे आपली नॉट असते ब्लाऊजला लावण्याची ती लावलेली आहे, त्यालासुद्धा छोटे छोटे लेसचे तुकडे लावून घेतलेले आहे आणि मध्य सेंटरला गोटा लेस वापरून ओपन ठेवलेलं आहे, तिथून आपल्याला पैसे टाकता येतील अशा पद्धतीचं हे छोटंसं पैसे टाकण्याचा गल्लाच आहे हा, आणि हा देवांचा आहे. तर हे पैसे मी देवांसाठी, आपण एखाद्या मंदिरामध्ये जातो किंवा दानधर्म करतो त्या ठिकाणी वापरू शकतो किंवा गरजू व्यक्तींना आपण हे दान करू शकतो. एखादी वस्तू देवांसाठी सुद्धा घेऊ शकतो. म्हणून आपण ज्यावेळेस प्रत्येक वेळेस पूजापाठ करतो ना, महत्त्वाच्या पूजा असल्या का आपण त्या ठिकाणी दक्षिणा म्हणून पैसे ठेवायचे आणि अशा प्रकारचा छोटासा एक गल्ला तयार करायचा आणि त्यामध्ये ते पैसे आपण ठेवत जायचे. तर अशा प्रकारे सुंदर सुंदर लेस वापरून, कलरफुल लेस म्हणूया, ते वापरून आपण आपल्या देवांचं देवघर अगदी सुंदर असं तयार करू शकतो. तर मी ज्याप्रमाणे छोटंसं हे देवघर दिवा ठेवण्याचं डेकोरेट केलेलं आहे, त्याला वेगवेगळ्या प्रकारची लेस वगैरे लावून अगदी सुंदर प्रकारे तयार झालेलं आहे. तर येणाऱ्या ह्या सणांसाठी, दसरा दिवाळी म्हणूया, तर आपण अशा छोट्या मोठ्या वस्तू घरच्या घरी अगदी सुंदर पद्धतीने डेकोरेट करू शकतो. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मी चौरंग पाट वगैरे कशा पद्धतीने डेकोरेट केलेले होते.
तर अशा प्रकारे आपण जर घरच्या घरी जर केले तर प्रत्येक पूजेमध्ये आपण ते वापरू शकतो. तर म्हटलं चला आता आपण हे तयार केलेलं आहेच, तर आपण थोडीफार इथे पूजा करून घेऊया. तर दिवा इथे लावून झालेला आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर चौरंगावर मी हा दिव्याचं स्टँड ठेवलेला आहे. तर यामुळे काय झालं, देवघर अगदी उठून दिसायला लागलेलं आहे. आपली देवं तर सुंदर असतातच, पण त्याचप्रमाणे बाकीच्या वस्तूसुद्धा सुंदर असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. ज्यांना अगदी जमत असेल ना त्यांनी नक्कीच ह्या अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपल्या घरामध्ये करत चला. यामुळे आपण ॲक्टिव्ह राहतो, आपलं नॉलेज वाढतं, आपलं घर सुंदर दिसतं, प्रसन्न वाटतं. खरंच घरामध्ये प्रसन्नता निर्माण होत असते. तर हा छोटासा जो गल्ला आहे मी बनवलेला, तर अशा प्रकारे जे काही पैसे आहेत, कॉईन आहेत, तर आपण अशा पद्धतीने टाकू शकतो आणि जी पेटी आहे ती अशीसुद्धा उघडू शकतो. तर आहे ना हा झालेला सुंदर, मला तर खूप आवडला. आणि जे काही मनात होतं माझ्या ह्या वस्तू डेकोरेट करायच्या ते अगदी मनासारख्या झालेल्या आहेत. थोडा खर्च आला पण सगळ्यांपेक्षा वेगळं काहीतरी आपल्याला बघायला मिळतं. आपण नेहमी सगळ्यांकडे बघतो वस्तू, परंतु अशा वस्तू आपण घरी जर डेकोरेट केल्या तर सगळ्यांपेक्षा आपली वस्तू ही वेगळी दिसते. आणि तुम्हाला आजची ही आयडिया कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला यापैकी कोणती गोष्ट जास्त आवडली ते सुद्धा सांगा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका ओम नमो भगवते वासुदेवाय. आणि जाता जाता एक सांगावं असं वाटतं की ह्या वस्तू अशा प्रकारे आपण कॅरी बॅग्समध्ये सुद्धा ठेवू शकतो.